तहसील कार्यालय भंडारा येथील सेतू केंद्रात लाडकी बहीण योजनेमुळे होणाऱ्या गर्दीमुळे शाळकरी विद्यार्थ्यांकरिता वेगळा काउंटर देण्यात यावा, अशी मागणी काँग्रेस कमिटी ओबीसी सेल भंडारा तालुकाध्यक्ष भाऊ कातोरे यांनी केली आहे. महाराष्ट्र शासनाने नुकतीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू केली आहे. या योजनेमुळे विविध कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी भंडारा तहसील कार्यालयातील सेतू केंद्रात लाभार्थ्यांच्या लांबच लांब रांगा लागल्याच्या पाहायला मिळत आहेत. अशातच शाळा सुरू झालेल्या असताना शाळकरी विद्यार्थ्यांना विविध कागदपत्रांची, दाखल्यांची आवश्यकता भासत असल्याने शाळकरी विद्यार्थ्यांना खूपच त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे शासनाने यावर विचार करून विद्यार्थ्यांसाठी वेगळा काउंटर सुरू करावे, अशी मागणी काँग्रेस कमिटी ओबीसी सेल भंडारा तालुकाध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते भाऊ कातोरे यांनी दिनांक चार जुलै दोन हजार चोवीस रोज गुरुवारला रात्री साडेआठ वाजता केली आहे. तर गुरुवारला सकाळी साडेदहा वाजेपासून ते रात्री आठ वाजेपर्यंत भंडारा तहसील कार्यालयातील सेतू केंद्रावर लाभार्थी नागरिकांच्या लांबच लांब रांगा लागल्याच्या पाहायला मिळाल्या.